पुढच्या रिपोर्टकडे. NDA सरकार स्थापन होऊन चोवीस तासही उलटले नाही तोच NDA तली खदखद चव्हाट्यावर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला केंद्रीय राज्यमंत्रीपद देऊन दुजाभाव करण्यात आलाय. आमच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट पाहता आम्हाला कॅबिनेट मंत्रीपद द्यायला हवं होतं असं म्हणत शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणेंनी अगदी उघडपणे नाराजी व्यक्त केली. त्यामुळे NDA तील घटक पक्ष भाजपसाठी डोकेदुखी ठरणार का हाच प्रश्न आहे. बघूया या रिपोर्टमधून.
NDA त शिंदे गट नाराज, एक खासदार असलेल्यांना कॅबिनेट मंत्रीपद, राज्यमंत्रीपद दिल्यानं शिंदे गटात खदखद. मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेऊन चोवीस तासही उलटले नाहीत तोवर NDA तील खदखद समोर आली आहे. कारण शिंदे गट हा सात खासदार असलेला NDA तला चौथ्या नंबरचा सर्वात मोठा पक्ष आहे. मात्र शिंदेंच्या शिवसेनेची केवळ एका राज्यमंत्रीपदावर बोळवण करण्यात आली. मात्र एकच खासदार असलेल्या अनेक मित्रपक्षांना थेट कॅबिनेट मंत्रिपदाची बक्षिसी मिळाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता शिंदे गटात नाराजी उफाळून आली आहे.
खरं तर शिवसेना पक्ष हा भारतीय जनता पक्षाचा अतिशय जुना साथी म्हणून शिवसेनेकडे पाहिलं जातं, परंतु केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने खरं तर कॅबिनेट मंत्रिपद द्यायला पाहिजे ही आमची अपेक्षा होती. हा कुठंतरी मला तरी व्यक्तिशः असं वाटतं की हा दुजाभाव शिवसेनेच्या माध्यमा बाबतीमध्ये होतोय.
शिंदे गटाच्या तुलनेत छोटे पक्ष असलेल्या कोणत्या पक्षांना कोणतं मंत्रिपद मिळालंय पाहूया. NDA त शिंदे गट चौथ्या स्थानी आहे. सात खासदार तरीही केवळ एकच राज्यमंत्रीपद मिळालंय. पाच खासदार असलेल्या चिराग पासवान यांच्या पक्षाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. तीन खासदार असलेल्या जेडीएसला कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. एक खासदार असलेल्या हिंदुस्थानी आवामी मोर्चाला कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आलंय. उद्धव ठाकरे NDA सोबत असताना नेहमीच शिवसेनेला कॅबिनेट मंत्रिपद दिलं जात होतं. मोदींच्या पहिल्या सरकारमध्ये अनंत गीते केंद्रीय अवजड उद्योग मंत्री होते. तर दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे NDA तून बाहेर पडण्यापूर्वी अरविंद सावंतांची याच पदावर वर्णी लागली होती. त्यामुळे साहजिकच शिंदेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला कॅबिनेटची अपेक्षा होती. त्यामुळे विरोधकांना शिंदे गटाला लक्ष्य करण्यासाठी आयतं कोलीत मिळालंय.
अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे आणि दुसरे जे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे, त्यांना काही मिळणार नाही.
मी सांगतो, त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. नकली सेने शिवसेनेचे तर सात खासदार आहेत असं म्हणतात ना. त्यांना प्रश्न असा आहे की यांना त्यांची अवकात दाखवली. तुम्ही आमचे आश्रित आहात, तुम्ही आमचे गुलाम आहात.
मंत्रिमंडळ विस्तारात भाजपनं महाराष्ट्रावर अन्याय केल्याची टीका आता होऊ लागली आहे. अठ्ठेचाळीस खासदार असलेल्या महाराष्ट्राला केवळ दोनच कॅबिनेट मंत्रिपदं मिळाली आहेत, तर उत्तर प्रदेश, बिहार आणि गुजरातला झुकतं माप देण्यात आलंय. भाजपनं महाराष्ट्रातील त्यांच्या मित्रपक्षांवर अन्याय केल्याची टीका होतीये. एकीकडे भाजप स्वबळावर सत्तेत नाही, त्यामुळे घटक पक्षांच्या दाढीला हात लावून सत्तेचा गाडा मोदी शहांना हाकावा लागेल. त्यामुळे आगामी काळात घटक पक्षातील खदखदी भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकतात. Bureau report, Saam T V.